एकावन्न तोळे सोनं, Fortuner गाडी आणि आठ किलो चांदीचे भांडे देऊन दोन हजार तेवीसला लग्न झालं आणि दोन हजार पंचवीसला तिने स्वतः आत्महत्या केली का तिच्या घरच्यांनी तिला गळफास देऊन मारलं, तर याचा तपास पोलीस करत आहेत. जसं की वैष्णवीच्या सासूनी तिला चांदीच्या लक्ष्म्या सांगितल्या. आता विचार करा, चांदीच्या महालक्ष्म्या घेऊन ये म्हणे तरच यायचं. आणि तिच्या आईवडिलांनी तिची तीही गोष्ट ऐकली आणि तिला चांदीच्या महालक्ष्म्या, चांदीचे भांडे असं मिळून आठ किलो चांदीचे भांडे दिले सर्व. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि कालच्या व्हिडिओ जेवढं तुम्ही कालच्या व्हिडिओला प्रेम दिलं त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ असा आहे की मला हा व्हिडिओ करायचा नव्हता, पण मला दोन डी एम आले की मॅडम तुम्ही या विषयावर बोला म्हणे. एक लग्न झालेली दोन वर्षाची महिला वैष्णवी हगवणे, तुम्ही यूट्यूबवर किंवा सध्या न्यूजवर वगैरे आठ दिवस झालं ज्या महिलेने आत्महत्या केली का खून होता तिचा, तर प्रकरण काय तर तुम्हाला सविस्तर सांगते. वैष्णवी हगवणे तिचं वर्ष दोन वर्ष झालं, म्हणजे दोन हजार तेवीसला लग्न झालं आणि आता दोन हजार पंचवीस चालू आहे. दोन वर्षापूर्वी तिचं लग्न झालं. आई वडिलांनी थाटामाटात म्हणजे राजेशाही असा विवाह त्यांचा लावून दिला. पन्नास तोळे सोनं दिलं, आठ किलो चांदी दिली आणि Fortuner गाडी दिली. आणि एवढं देऊन सुद्धा त्या हैवानांना, म्हणजे जे तिच्या घरचे होते, सासू, दीर, त्याच्यानंतर तिची नणंद आणि सासू सासरे आणि नवरा. आणि नवरा तर म्हणजे त्यांना वैष्णवी ही फक्त म्हणजे जी वस्तू पाहिजे ते साधनच असल्यासारखं होतं. आणि असं नव्हतं की त्यांच्या घरी काही नव्हतं, ते पण भरपूर श्रीमंत होते. पण म्हणतात ना, मेल्याची खोड जित्याने जात नाही, तशीच त्यांना म्हणजे फक्त लालूच होती की कसं वैष्णवीच्या आईवडिलाकडून घ्यायचं आणि तिला कसे टॉर्चर करत होते. तर दोन हजार तेवीसला त्यांचं लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर पहिले एक दोन महिने खूप चांगले गेले आणि दोन महिन्याच्या नंतर त्यांचं तिला टॉर्चर करायला चालू झालं. महालक्ष्मी आल्या, महालक्ष्मी आल्या तर तिच्या म्हणजे वैष्णवीच्या सासूनी तिच्या आईला फोन केला, करायला लावला की महालक्ष्म्या पाहिजेत आपल्याला, म्हणजे गौराई. तर ती तिची आई म्हणली ठीक आहे ना गौराई आम्ही तुम्हाला देतो. पण तर तिने सांगितलं की गौराई पाहिजे, पण गौराई कशी पाहिजे, चांदीच्या गौराई पाहिजे. आता म्हणजे घरच्या लक्ष्मीला तुम्ही जेवायला धड देईना तर तिला टॉर्चर करायला तिच्या आईवडिलाकडून पैसे आणा आणि तुम्ही तिच्या आईवडिलाकडून चांदीच्या महालक्ष्म्या पाहिजेत असं म्हणे. तरी पण त्या आईवडिलांनी तिच्या त्यांची मागणी ती पण पूर्ण केली आणि चांदीच्या महालक्ष्म्या दिल्या, गौराई दिल्या. आणि त्याच्यानंतर त्यांची लालूच वाढतच गेली. जसं की महिना दोन महिन्याला जेव्हा ती जाईल तेव्हा तिला स्वतःला ज्या साड्या घेताल तर त्या सासूबाईसाठी सुद्धा साड्या घेऊन येत जाईल. म्हणजे आमच्या सासूबाईला राग येईल, नाहीतर तू माहेराला गेलीस आणि तुला साडी नेली. म्हणजे एवढं म्हणजे तिच्या माहेराला जाणं म्हणजे काही ना काहीतरी घेऊन येणं असं होतं. म्हणजे हे तिला टॉर्चर करायचे घरी, कशाहून घालून पाडून बोलायचे. एवढंच नाही, ती काही दिवसांनी प्रेग्नेंट राहिली तर त्यांना आईवडिलांना पण खुशी झाली, वाटलं आता सर्व वैष्णवीचं व्यवस्थित होईल. पण त्या कारणाहून पण तिची जी नणंद होती ती तर म्हणजे भांडणं लावायलाच बसलेली असं. कारण की मी प्रत्येक म्हणजे त्याचं सर्च केलं म्हणजे नेमकं काय होतं, तर ती जी पहिली जाऊ म्हणणारी होती वैष्णवीची, तर त्यांना सु तिला सुद्धा त्यांनी तसा त्रास दिलेला. तर ती त्यांच्यासोबत राहत नाही आता, ती तिच्या आईच्या घरी राहते आणि ती तिच्या मिस्टरांना घेऊन राहती असं तिने पण तिच्या मुलाखतीत सांगितलं. आणि तिला पण टॉर्चर केलेलं, तिला मारलेलं, त्याच्यामुळं तिच्या नवऱ्याने फक्त एवढं तिच्या नवऱ्याने तिची साथ दिली म्हणून ती जिवंत आहे आणि हिच्या नवऱ्याने हिची साथ न देता घरच्यांची साथ दिली म्हणून वैष्णवी आता या जगामध्ये नाहीये. तर मग आता तिच्या आईवडिलाला वाटलं की आता वैष्णवी प्रेग्नेंट आहे, आपल्या मुलीचं चांगलं होईल, बाळ होईल आणि त्यांच्या संसाराला अजून चार चांद लागतील असं वाटलं. आणि त्याच्यानंतर तिच्या नंदेनी आणि सासूनी परत तिच्या नवऱ्याचे कान भरायला चालू केले की हे मुलगा तुझा आहे का, असा तिच्या चारित्र्यावर सुद्धा संशय घेतला. मग त्यांचे तसे चारित्र्यावर संशय घेऊन तिच्या नंदेनी आणि सासूनी तिला मारलं आणि तिच्या आईवडिलाच्या घरी नेऊन सोडलं. पण तिच्या वडिलांनी म्हणजे काय झालं काय नाही विचारून माफी वगैरे मागून मग त्यांचे भांडणं वगैरे मिटवले. परत तिला नेऊन सोडलं. नेऊन सोडल्याच्या नंतर तिने म्हणजे अजून तिला टॉर्चरच करत होते घरी गेल्याच्या नंतर. तर तिने उंदराचं औषध खाल्लं आणि औषध खाल्ल्याच्या नंतर परत तिला ॲडमिट केलं दवाखान्यात. सुदैवाने तेव्हा ती वाचली, कारण की तिला जाचच एवढा होता. म्हणजे श्रीमंत घरी देऊन पण काही फायदा नाही.
आ मुलीला तुम्ही किती प्रॉपर्टी पाहून देता आणि मुलींना म्हणजे मुलीच्या घरचे किती निष्ठुर आहेत आणि त्यांना काय पाहिजे, फक्त मुलगी न पाहता सरळ म्हणत होता की तुला पोसायला काय मी काय फुकट बसलो का, हे हे तुझ्या बापाकडून घेऊन ये, असं म्हणजे त्याचं बोलणं राहायचं. आणि तेवढं होऊन ती आठ दिवस हॉस्पिटलमध्ये होती, तिच्या घरचं कोणीही तिला पाहायला नाही आलं. तरीसुद्धा तिचे आईवडील पहा, म्हणजे मुलीच्या संसारासाठी एवढेही मला तरी वाटते डोळे बंद करून कोणावर विश्वास ठेवू नये. आणि यांनी परत अजून तिला ते घ्यायला आले आणि यांनी बोलणे चालणे करून तिला सोडून दिलं, म्हणजे तिच्या सासरी नेऊन. मग सासरी सोडल्याच्या नंतर मग काही दिवस चांगले गेले. त्याच्यानंतर जसे कोणते सण वगैरे असेल तर त्यांच्या ज्याही मागण्या असायच्या हे त्यांना देऊन टाकायचे. काही कुठं जायचं म्हटलं, मुलीची डिलिव्हरी वगैरे झाली, मुलीला बाळ झालं आणि आता वाटलं त्यांना मुलीला बाळ झाल्याच्या नंतर आता खूप व्यवस्थित होईल, चांगलं होईल. त्याच्यानंतर बाळ झाल्याच्या नंतर सुद्धा तू आपल्या घरातल्या कामवाली बाईसोबत म्हणजे बसून आमच्याबद्दल वाईट बोललीस किंवा तू आमच्याबद्दल तिला सांगितलंस, असं सासू आणि नंदेने तिला बोलल्या आणि तिला खूप मारलं. एवढंच नाही तर ती नणंद म्हणणारी त्या वैष्णवीच्या तोंडावर सुद्धा थुकली. आणि तेवढं होऊन सुद्धा जेव्हा तिच्या आईवडिलाकडे परत तिला नेऊन सोडलं, मग आईवडिलासोबत परत तिने नेऊन सोडल्याच्या नंतर जेव्हा आईवडिलाला म्हणजे कळलं की आपल्या मुलीला आता हे खूपच त्रास द्यायले, तर मग आईवडील बोलले वगैरे, तरीही त्यांच्यामध्ये म्हणजे अजून ती मुलगी तिच्या नवऱ्यावर खूप प्रेम करायची आणि तिचं म्हणणं कसं यायचं, नाही पप्पा मला जाऊ द्या. आणि त्यामुळं मुलीच्या प्रेमापोटी आईवडिलांनी सुद्धा त्यांचा हट्ट सोडला आणि आपल्या मुलीचं खरंच जावयावर प्रेम आहे आणि त्याच्यामुळं ती काही त्यांचं म्हणजे ती एक शब्द त्यांना परत म्हणजे उलटं नाही बोलायची किंवा त्यांना काही प्रतिक्रिया नाही द्यायची, असं म्हणजे तिला खूप घालून पाडून बोलायच्या. एवढंच नाही तर आता हातसुद्धा उचलायला लागल्या, म्हणजेच मारायला लागल्या आता. तर यानंतर म्हणजे आता तिच्या जेव्हा जावची वेळ आली, म्हणजे जाऊबाई तर तिची तिकडंच राहायची म्हणजे माहेरीच, कारण की ती बोलत होती आणि ही आहे ती बोलत नव्हती. तर जेव्हा जावईला म्हणजे त्यांच्या घरच्यांनी टॉर्चर केलं किंवा सासऱ्यांनी एक चापटसुद्धा मारली होती तिच्या जावाला पण. तर त्या जावानी सरळ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट केली ती आणि ती कंप्लेंट केल्याच्या नंतर तिच्या नवऱ्याने सुद्धा तिची साथ दिली. त्या म्हणजे ज्या ज्या दिवशी तिचा नवरा घरी नव्हता त्या दिवशी सासऱ्यांनी आणि ह्या वैष्णवीच्या नवऱ्याने मिळून त्या जावाला मारलं, म्हणजे शिवीगाळ वगैरे केली. पण ती जाऊ म्हणणारी अन्याय सहन करणार नव्हती, ती बोलणारी होती. तर ती त्या यांच्या म्हणजे मायाजाळातून बाहेर पडली आणि स्वतः जीव वाचला तिचा आणि ती तिच्या आईसोबत आणि बाहेर राहते, म्हणजे त्यांच्या घरात न राहता. तर म्हणजे सांगण्याचा उद्देश असाच की तुम्ही अन्याय सहन करू नका. आता हे तुम्हाला मागतायत तर तुम्ही त्यांना ते देतायत, तर त्यांचं म्हणजे मागण्या वाढत चालल्या आता आणि तुमच्या मुलीला सासरवास तर काही कमी नाही. एवढीच तुम्ही आत्तापर्यंत जेवढं Fortuner गाडी, एकावन्न तोळे सोनं, आठ किलो चांदीचे भांडी, म्हणजे तुम्ही लक्ष्मी महालक्ष्मीला दिल्यात दिल्यात त्याच्यासोबत जे वाटी, चमचा, ग्लास असतात ते सुद्धा चांदीचे दिलेत. तर तुम्ही विचार करा त्या आईवडिलाचं प्रेम किती असेल त्या मुलीवर. म्हणजे मुलगी जे मागते ते तिचे आईवडील तिला पुरवतात आणि मुलीचं म्हणजे तिच्या नवऱ्यावर प्रेम असल्यामुळं तिला म्हणजे ते नवरा पण माझे का तिला जी पाहिजे वस्तू तेव्हा गोड बोलायचा आणि लगेच तिच्या सासूने, नंदेनी किंवा सासऱ्यांनी सांगितलं असं असं आहे की लगेच म्हणजे ते दोन तोंडे मांडूळ म्हणतात ना, तसं ते नवरा तसं काम असायचं. आणि बायकोला इकडं बोलायचं आणि इकडं म्हणजे लगेच घरच्यांनी काही सांगितलं की बायकोला मारहाण किंवा बोलणं किंवा जाय तुझ्या तुझ्या माहेरी, मला काही गरज नाही तुझी, असं बोलणार. तर त्या बायकोला पण म्हणजे खूप टॉर्चर केल्याच्या नंतर तिच्या भावाचं लग्न होतं, चुलत भावाचं. तर पाच तारखेला पाच मेला तिच्या भावाचं लग्न असल्यामुळे ती माहेरी गेलती. तर माहेरी मस्त तिने एन्जॉय केलं, लग्न वगैरे केलं आणि एवढी तर सुंदर, तुम्ही थंबनेलला पाहिला असेल तिचा फोटो, वैष्णवी दिसायला पण अशी म्हणजे महालक्ष्मीसारखी एवढी सुंदर बायको असताना फक्त प्रॉपर्टीसाठी आणि त्यांना बाळ पण होतं, तिचं बाळ नऊ महिन्याचं आणि मग ते लग्न वगैरे झालं. तर त्या लग्नामध्ये पण त्यांना म्हणजे जो आहेर घेतला होता, काय अंगठी, त्याच्यानंतर ड्रेस वगैरे, तर तो सुद्धा घेतला नाही म्हणे त्या जावयाने. तर त्याला तिथं पण काही पाहिजे असेल गाडी बिडी घोडी एखादी, तर तिथला तो म्हणजे तसंच करून तो म्हणजे लग्न लावला आणि लगेच निघून गेला. त्याच्यानंतर वैष्णवी म्हणजे अकरा तारखेला सासरी गेली. पाच तारखेला लग्न झालं, पाच सहा दिवस ती माहेरी राहिली आणि अकरा तारखेला ती मा सासरी गेल्याच्या नंतर परत तिचा टॉर्चर चालू झालं.
तर तिच्या वडिलांकडून मोबाईलसुद्धा म्हणजे घेतला आणि त्याचा ई एम आय तिचे वडील आतासुद्धा भरतायत. दोन तीन महिने झालं तिच्या नवऱ्याला आयफोन घेऊन दिला. म्हणजे श्रीमंत असून काही उपयोग नाही, फक्त कसं वा घ्यायचं सासऱ्यांकडून तर हे त्या माणसाला म्हणजे पक्क माहिती होतं. आणि असं मी तरी म्हणते, अशा घरी मुलगी देण्यापेक्षा आपली मुलगी आपणच सांभाळलेली काय वाईट आहे. म्हणजे एवढं देऊनही त्या मुलीच्या प्रेमापोटी त्या आईवडिलांनी एवढं दिलं. आणि शेवटी सोळा मे दुपारी त्यांचे काहीतरी भांडणं झाले, तर मग तिच्या नवऱ्याने तिच्या चुलत भावाला कॉल केला, म्हणे त्या वैष्णवीच्या वडिलाला सांग की तुमची तुमची मुलगी घेऊन जा, आम्हाला पाहिजे नाही, असं बोललं. आणि लगेचच म्हणजे अजून म्हणजे दोन वाजता काहीतरी कॉल केला त्यांनी आणि परत त्यांचे भांडणं झाले, तिला खूप मारलं त्या घरच्यांनी. आणि परत कॉल आला की वैष्णवीनी फाशी घेतली म्हणून. आता विचार करा त्या आईवडिलाच्या जीवाला काय वाटलं असेल, मुलीनी फाशी घेतली म्हणल्याच्या नंतर, ऐकल्याच्या नंतर. तर त्या आईवडिलाला खूप म्हणजे त्यांच्या एवढा आक्रोश करून रडतायत तिच्या आईवडील. आत्ता पण न्यूज चॅनलवर वगैरे व्हिडिओज वगैरे त्यांचे वैष्णवीचे पाहिल्याच्या नंतर खरंच माणसाला एवढं म्हणजे त्याचा काळजाचा तुकडा असतो त्यांच्यासाठी, म्हणजे तिच्यासाठीच त्यांनी सर्व काही केलं. एवढं छान राजेशाही लग्न लावून दिलं, त्याच्यानंतर एक्कावन्न तोळे सोनं, Fortuner गाडी, म्हणजे काही जोक आहे का? म्हणजे जसं तिचं लग्न जमलं तसं त्यांच्या अगोदर त्यांनी काहीतरी पंचवीस तीस लाखाची कोणती गाडी बुक केली तिथं ते नवऱ्यानी लगेच सांगितलं, फोनवर बोलत होते अगोदर, तर सांगितलं तुझ्या पप्पाला म्हण ती Fortuner गाडी द्या, नाही ती ही जर गाडी देताल तर मी तिथंच रॉक म्हणजे पेट्रोल टाकून फुकून देईल, अशी त्याची भाषा होती. तरी पण यांना कळलं नाही आणि मुलीच्या प्रेमापोटी का होईना यांनी त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि त्याचंच फळ म्हणजे त्यांची मुलगी आज त्यांच्या जवळ नाहीये. तिचा म्हणजे ती अशी मुलगी होती की ती प्रतिउत्तर देत नव्हती आणि तिचं एकच होतं की मी राहील तर नवऱ्याकडेच राहील. आणि असं म्हणून मला तरी वाटतं प्रत्येक मुलीला सांगते, नवरा तुमचा जर चांगला असेल तर तुम्ही नक्की त्याचा विचार करा, पण नवरा जर त्या सासूचं, सासऱ्याचं आणि बहिणीचं ऐकत असेल आणि तुमचा विचार न करता तुम्हाला बोलत असेल, घालून पाडून बोलत असेल तर तिथेच त्यांना बोलायचं, बापरे बस झालं. कारण की आतापर्यंत जेवढं सहन करायचं तेवढं सहन केलं. त्याला जर आपली काळजीच नसेल आणि त्याला तुम्ही बायको म्हणून नाही तर तुमच्या घरची मोलकरीण किंवा तुम्ही जे पैसे माहेराहून आणतात तर ते तशा वृत्तीचा जर तुमचा नवरा असेल तर खरंच अर्धी भाकर कमी खा पण जिवंत राहा. आणि प्लीज कोणीही आत्महत्या, आता पोलिसांचा तपास चालू आहे, हिची नेमकी आत्महत्या होती किंवा हिने स्वतः फाशी घेतली हे अजून काही स्पष्ट झालेलं नाही. पण तिच्या अंगावर मारहाणीचे एकोणीस म्हणजे एकोणीस ठिकाणी तिच्या असे वळ वगैरे आहेत. तर म्हणजे खूप म्हणजे तिला बेदम मारलं आणि त्यांचे फोटोज वगैरे पाहिल्याच्या नंतर खरंच खूप खूप वाईट वाटलं. आणि ही घटना पुण्यामधील पिंपरी चिंचवडची आहे. तर माझं म्हणणं एकच आहे, तुम्हाला जर मुलगी लग्नाच्या म्हणजे लग्न करून तुम्हाला मुलगी द्यायची तर अशा घरी द्या की तो मुलगा काम करत असेल, नाहीतर त्या मुलगा त्या आईवडिलाच्या जीवावर त्यांची कंपनी आहे, हे ते असं म्हणून देऊच नका. आणि ते माणसं कितपत म्हणजे लाचार किंवा त्यांच्या पहिल्या सुनाला त्यांनी कशी वागणूक दिली, त्यांची पहिली सून आहे का त्यांच्याकडे नांदायला, हे पण तुम्ही पाहून घ्या. आणि मुलगा फक्त चांगला आहे किंवा श्रीमंत आहे आणि लग्नाच्या अगोदर तसेच गोड बोलतात आणि चांगल्या मुलीचा जीव गेला इथे फक्त हुंड्यापायी. तर मी तर म्हणते हुंडा बंद झाला, पण हे असे काही नमुने असतात तर तिथं तुम्ही तुमच्या मुलीला द्या म्हणून सोनं द्या, गाडी द्या, अशा पद्धतीने आजकाल हुंडा घ्यायला येतं किंवा मागण्या करायला येतं. तर प्लीज हे सोनं किंवा गाडी हे सर्व बंद करायला हवं, कारण की आज जी मुलगी म्हणून त्यांच्या म्हणजे घरची लक्ष्मी गेली तर त्या आईवडिलाला जेवढं दुःख झालं तेवढं मी तरी म्हणते कोणाला झालं नसेल. तर प्लीज प्लीज आपली मुलगी देताना एवढं लक्षात ठेवा की त्या तू घरचे तुमच्या मुलीवर किती प्रेम करतात का तुमच्या हुंड्यावर प्रेम करतात, हुंड्यामुळं करायलेत का मुलीमुळं ते लग्न करायलेत हे पहा. आणि त्यांचे बॅकग्राऊंड काय आहे काय नाही, त्यांनी आतापर्यंत कसे राहतात तर ते पण पाहणं योग्य म्हणजे गरजेचंच आहे. आणि विचार करून कोणाच्या घरी मुलगी द्यायची ते करा, कारण की एकावन्न तोळे सोनं, Fortuner गाडी, आठ किलो चांदीचे भांडे देऊन ही तुमची मुलगी दोन वर्षात गळफास घेऊन मरते किंवा तिला एवढं मारतात की तिला स्वतः आत्महत्या, तिने आत्महत्या केली का तिला फाशी दिली हे अजून काही निदान म्हणजे पक्क कारण अजून कळलेलं नाही. पण खरंच वैष्णवीला भावपूर्ण श्रद्धांजली देऊ आणि यानंतर अशी वैष्णवी कोणी होऊ नये ही देवापाशी प्रार्थना करते मी, कारण की जसा वैष्णवीचा जीव गेला तसा कोणत्या महिलेचा जाऊ नये. आणि जरी महिलांनो तुम्हाला जर तुमच्या घरी कोणाच्या सासरवास होत असेल तर तुमच्या आईवडिलाला शेअर करा, म्हणजे सांगा. आणि आईवडीलही ऐकत नसेल तर प्लीज तुम्ही माहिती आहे का जीव द्यायपर्यंत म्हणजे जीव देऊ नका, कारण की वैष्णवीने तिच्या म्हणजे बाळाचा विचार केला नाही, आईवडिलाचा विचार केला नाही, किंवा तिला म्हणजे आपण तिथं नव्हतो, तिला तिने स्वतः फाशी घेतली किंवा तिला दिली, याचं काहीही अजून निदान लागलेलं नाही. तर त्याच्यामुळं प्लीज तुम्हाला जर तुमच्या घरचे असे असतील वाटलं तर लगेचच तुम्ही पोलीस कंप्लेंट करा. जसं की वैष्णवीच्या जावणी केलं, तिने पोलीस कंप्लेंट केली म्हणून स्वतः ती वाचली आणि तिने म्हणजे त्यांना बी कळालं ना, तिच्या घरच्यांना कळालं ही महिला म्हणजे आपल्या घरामध्ये राहू शकत नाही किंवा आपला अत्याचार सहन करू शकत नाही, तर तिला त्यांनी घराच्या बाहेर म्हणजेच बाहेर ठेवलं, घरी घेतलंच नाही, कारण की त्यांना फक्त त्यांनी सांगितलं तशी ऐकणारी सून पाहिजे होती. तर प्लीज अन्याय कोणीही सहन करू नका. आणि मुलगी आहे तर त्यांच्या घरातली मोलकरींना येतं किंवा मुलीबद्दल त्यांच्या भावना काय आहेत, तर त्याच्यामुळं प्लीज प्लीज तुम्ही कोणीही तुमच्या आजूबाजूलाही कोणा महिलेला सासरवास होत असेल तर प्लीज त्यांच्या माहेरी सांगत जा, कारण की भरपूर ठिकाणी असं असते की मुली आपल्या आईवडिलाला काळजी वाटती म्हणून ह्या गोष्टी लपून ठेवतात, तिला काय सासरवास व्हायला किंवा तिच्या घरचे कसे मारहाण करायलेत, कसे टॉर्चर करायलेत, कारण की आईवडिलांनी कर्ज काढून अगोदरच तिचं लग्न केलेलं असतं आणि परत त्या आईवडिलाला त्रास नको म्हणून मुली शांत बसतात आणि त्याचा गैरफायदा हे सासरचे लोक घेतात. तर अशा सासरच्या लोकांसाठी खरंच त्या वैष्णवीच्या घरच्यांना आता सर्वांना तर अटक झालेलीच आहे, पण न्याय म्हणजे शासनाने कठोरातली कठोर शिक्षा त्या सर्व घरच्यांना व्हायला हवी, जसं की सासू, नणंद, नवरा, भाया, तिच्यानंतर तिचा सासरा, जेही कोणी आहेत, कारण की तिने नाव तिच्या जावचं तर घेतलं नाही, कारण की बिचारी त्या जावला सुद्धा त्यातूनच टॉर्चर होऊन गेलेली ती. तर विषय असा आहे की तुम्ही अन्याय सहन करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या जवळच्या महिलांना सतर्क करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.